लवकर निजे लवकर उठे तया सुख संपत्ती आरोग्य लाभे. आपण फार अभिमानाने सांगतो, मी रात्री सगळ्यात लेट झोपतो आणि सकाळी लवकर उठतो. पण खरंच हे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं आहे का? आपण जेव्हा आजारी पडतो तेव्हा डॉक्टर आपल्याला बेड रेस्टचा सल्ला देतात. तर का? का तर आपण दिवसभरात जेवढी दगदग करतो तेव्हा रात्रीची आपल्याला पुरेपूर आणि योग्य त्या पद्धतीने झोप मिळणे अत्यंत आवश्यक असते. तर चला पाहूया रात्रीच्या झोपण्याच्या कोणत्या सवयी तुम्ही आजच बदलल्या पाहिजेत. रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही सुद्धा खूप वेळ मोबाईल, लॅपटॉप किंवा अशा सर्व गोष्टींचा वापर करताय तर ते आत्ताच बंद करा. काहींना तर झोपण्यापूर्वी चहा किंवा कॉफी पिण्याची सवय असते, तर ती आजच मोडा. काही जण तर रात्रीचं उशिरा आणि पोटभर जेवतात आणि ताणून देतात, तर ते आजच बंद करा. भले तुम्ही सात ते आठ तास झोपत असाल, पण त्यानंतरही उठल्यावर तुम्हाला फ्रेश वाटत नसेल तर ते सर्व जे होतं ते या सर्व कारणांमुळेच. म्हणून सांगते, झोपतानाच्या या सवयी नक्की बदला.